लहान मुलांना रोज रोज काय द्यावे खायला हा प्रश्न पडतो. तर घरामध्ये सफरचंद होते, तर त्याच्या साली काढून मी स्टीम करायला ठेवले. एकदम 5 मिनटातच झालं ते स्टीम. त्यानंतर ते मिक्सरमध्ये मी घेतलं आणि त्याच्यामध्ये दूध आणि थोडीशी साखर टाकली आणि ते मिक्सरमधून बारीक करून घेतले. थोडीशी साखर टाकावीच लागते, कारण की टेस्ट येत नाही आणि टेस्ट नाही आली तर लहान मुलं काही खात नाही. त्यामुळं मला त्याच्यामध्ये थोडी साखर टाकावी लागली. तर शक्यतो मी साखर त्याला देत नाही, पण काय काय गोष्टींमध्ये त्याला साखर द्यावीच लागते. मग TV लावून दिला होता आणि मग त्याला मी नाश्ता ते सगळं खाऊन झाल्यानंतर मला जायचं होतं बाहेर. तर बाहेर मीन्स पार्लरमध्ये जायचं होतं. आयब्रो बरेच दिवस झालं की वाढले होते आणि जायला भेटत नव्हतं. आणि गेल्यानंतर एक कस्टमर होता, त्यांचं झाल्यानंतर माझा नंबर लागला आणि फायनली आयब्रो करून मी घरी आले. तर काकी बसल्या होत्या कपडे शिवत. त्या म्हणल्या की बरेच दिवस झाले तू काय माझ्याशी गप्पा मारायला आलेली नाही आहे, म्हणून म्हणलं चला थोडा वेळ त्यांच्यापाशी बसाव्या. तर हा सुईचा डब्बा मी पाहिला तर तो काकींच्या काळातला म्हणजे आहे तो सुईचा डब्बा. तर काकींचं वय झालं आहे 85 इयर्स, तेव्हापासून तो हाच डबा यूज करतात. तर त्यामध्ये स्पायडरमॅन, गोट्या, जुनं घड्याळ, बरंच काय काय वेगळ्या गोष्टी मला सापडल्या. आणि काकी एवढं वय झालं तरी त्यात स्वतःचे कपडे स्वतः शिवतात. आणि अद्वैत खूप रडायला लागला होता, म्हणून नानीने त्याला अंगणामध्ये नेलं खेळायला. आणि संध्याकाळी आणला होता माझ्या आवडीचा दहीवडा. तर अद्वैतला पण हवा होता, पण तो खूप थंड असल्यामुळे मी त्याला थोडासाच देत होते, त्यामुळे तो जास्तच रडायला लागला होता. आणि मग तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.